जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असताल तर आता सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. मी तुम्हाला अशा टेप बाय टेप संपूर्ण गोष्टी शिकवणार आहे. तर चला मग आपण करू सुरुवात. तर बाकी धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. आज आपण एक चांगल्या मुद्द्यावरती बोलणार आहे, कारण भरपूर लोकांनी दशक शिवा किंवा क्लिक्सपायर या कंपनीमध्ये जॉईनिंग वगैरे केलेली, तर आपण त्यांना शिकवणार थोडक्यामध्ये त्या रजिस्ट्रेशन वगैरे केल्यानंतर कंपनीमध्ये तर आपलं काम वगैरे काय करायचं, कसं करायचं. तर मित्रांनो, जर तुम्ही दशक शिवा किंवा क्लिक्सपायर या कंपनीमध्ये जर जॉईनिंग केली असेल तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी टेप बाय टेप समजून सांगणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करू. जास्त माझा पण तुम्हाला देणार नाही आणि तुमचा पण मी घेणार नाही. तर हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाते आणि टेप्स बाय टेप. तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, कोणतीच गोष्ट एक दिवसामध्ये होत नाही. कोणत्या पण गोष्टीला टाईमच लागते, कामच करावं लागते. तर जेवढं होईल तेवढं तुम्ही पण संयम ठेवा आणि काम करत वगैरे राहा. तर चला मी तुम्हाला काम वगैरे कसं करायचं, काय करायचं शिकवतो. बघा मित्रांनो, रजिस्ट्रेशन वगैरे केल्यानंतर आपल्याला ट्रेनिंग सिरीज वगैरे दिल्या जाते. ती ट्रेनिंग सिरीज वगैरे तुम्ही संपूर्ण बघून घ्यायची, शेवटपर्यंत बघून घ्यायची. जेवढी ट्रेनिंग सिरीज बघता तुम्ही, जेवढी ट्रेनिंग सिरीज लक्ष देऊन ऐकता आणि जेवढी ट्रेनिंग सिरीज लक्ष देऊन बघता तेवढं तुम्हाला काम वगैरे समजून सगळ्या गोष्टी. आता भरपूर जण म्हणतात, सर मी ट्रेनिंग सिरीज बघितली पण ट्रेनिंग सिरीज बघून पण मला काही समजलं नाही, कसं काम करायचं, काय करायचं. बघा मित्रांनो, जसं त्या मुलांनी तुम्हाला आपलं पॅकेज वगैरे प्रमोट केलेलं आहे बरोबर, तसं तुम्ही तेच पॅकेज प्रमोट वगैरे करून पण पैसे वगैरे कमवू शकतात. आता ते पॅकेज तुम्हाला भरपूर असे डाऊट पडले असतील, बाबा ते पॅकेज आम्ही प्रमोट तरी करावं कुठं आणि कोण्या कोण्या प्लॅटफॉर्मवर करावं. तर मित्रांनो तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, इंस्टाग्राम एक प्लॅटफॉर्म चांगला आहे, यूट्यूब पण चांगला आहे, फेसबुक पण प्लॅटफॉर्म चांगला आहे. ह्याच्यावर आपल्याला सोशल मीडियावरती काम करता येते. तर आपण जेवढं पण सोशल मीडियावरती काम करतो तेवढं आपल्यासाठी बेस्टच राहणार आहे. जेवढं पण आपलं लीड वगैरे येणार तेवढी लीड वगैरे आपल्यासाठी बेस्टच आहे. तर होईन तेवढं तुम्ही संयम ठेवून काम वगैरे करत जा, कारण सगळ्या गोष्टी टेप जा टेपच होत राहते. डायरेक्ट सक्सेस एक दिवसामध्ये भेटत नाही. आता जे मी आहे कॅमेरा पुढं बोलायला पण मी घाबरत होतो, पण आता मी नाही का स्वतःहून तुमच्यासाठी एक माहिती देतोय थोडी थोडी, आणि मी पण शिकतोय, आता पण अजून पण शिकतोय आणि तुम्हाला पण शिकवतोय. कारण मित्रांनो, शिकल्याशिवाय काहीच होत नाही. जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तर तोपर्यंत काहीच होत नाही. आणि ज्या माइंडनं आपण बिझनेस स्टार्ट केला आहे, जे आपले ड्रीम वगैरे पूर्ण करण्यासाठी, आपले स्वप्न वगैरे पूर्ण करण्यासाठी जे माइंड घेऊन आपण बिझनेस जॉईनिंग केलं ती रजिस्ट्रेशन केलं होतं, तेच माइंड घेऊन आपण ट्रेनिंग सिरीज वगैरे बघायची.
आणि हा व्हिडिओ काय तुम्ही असा तसा समजू नका. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मी समजून वगैरे सांगणार आहे. जेवढं तुम्ही समजून घेता तेवढं मी समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला समजतच नसलं तर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, मला DM वगैरे मेसेज वगैरे करा, तिथं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून वगैरे सांगतो. आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटचं नाव आहे पवन ऑफिशियल 96K. तर तुम्ही ह्याला जर फॉलो वगैरे करून जर तुमचं नाव वगैरे कमेंटमध्ये मेन्शन वगैरे केलं तर तुम्हाला मी सगळ्या गोष्टी समजून वगैरे सांगेन, किंवा मला DM direct करा, मी डायरेक्ट DMवर तुम्हाला बोलतो, तिथले तुमचे पूर्ण डाऊट वगैरे क्लिअर केले जातील. तर काम वगैरे करा चांगल्या पेस्ट वगैरे आणि होईल तेवढं सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहा. ह्या सोशल मीडियावर भरपूर असं काम वगैरे शिकवलं जातं आहे आणि तुम्ही भरपूर असा पैसा कमवू शकता. आजकाल सोशल मीडिया टाईमपास हे समजू नका, सोशल मीडिया टाईमपाससाठी नाही, पण मित्रांनो ज्याच्यापाशी खानदानी <laughs> रईसची अवलाद आहे ते टाईमपाससाठी सोशल मीडिया वापरते. पण आपण सोशल मीडिया एक मिडल क्लास फॅमिली म्हणजे एकदम गरीब फॅमिली सोशल मीडिया टाईमपाससाठी वापरू नका, कारण सोशल मीडिया हे टाईमपाससाठी नाहीच. जेवढं होईल तेवढं तुम्ही काम वगैरे करा आणि जास्तीत जास्त जर सोशल मीडिया स्किल शिकण्यासाठी यूज करा मित्रांनो. जेवढं तुम्ही स्किल शिकता तेवढं बेस्ट आहे. जर जॉईनिंग केलं असेल ह्या दोन्हीपैकी एका कंपनीमध्ये तर दोन्ही पण कंपनीमध्ये काही कोर्स दिलेले राहतात, तुम्ही ते कोर्स वगैरे शिका. ते कोर्स शिकल्यानंतर पण तुम्ही चांगल्या पद्धतीने इन्कम वगैरे करू शकता आणि चांगले चांगले सेलिंग वगैरे पण करू शकतात. जेवढं तुम्ही आपले पॅकेज प्रमोट करता, सेलिंग करता, तेवढं तुम्हाला कमिशन वगैरे भेटते. ह्या मागं डायरेक्ट तुम्ही एक काय बोलतो त्याला, डायरेक्टली तुम्ही सेलिंग कोर्स वगैरे करू शकतात. तुम्ही जेवढं पण सेलिंग कोर्स वगैरे करता तेवढा तुमचाच फायदा आहे. जास्तीत जास्त तुम्ही लोकांपर्यंत ॲक्टिव्ह राहा, लोकांपर्यंत आपला बिझनेस पोहोचा. जास्तीत जास्त तुम्ही होईन तेवढा ॲक्टिव्ह राहा आपल्या यूट्यूबवरती, इंस्टावरती, फेसबुकवरती. ह्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून वगैरे सांगितल्या जातात. तर ज्यांना पण काही विचारायचं असेल किंवा काही डाऊट वगैरे असतील तर आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला फॉलो करून DM message करा, तिथं तुमचे डाऊट वगैरे संपूर्ण क्लिअर केले जाते. इंस्टाग्रामचं अकाउंटचं नाव परत सांगतोय, ऑफिशियल पवन 96K. ह्या अकाउंटला फॉलो केल्याशिवाय मी तुम्हाला काही रिप्लाय वगैरे देणार नाही, माहिती वगैरे काही देणार नाही. तर सगळ्यांनी माहिती वगैरे घ्या आणि तुमचा बिझनेस पण चांगला ग्रोथ करा आणि चांगलं शिका, सेम माझ्यासारखे अर्निंग वगैरे करा. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट लॉंग व्हिडिओमध्ये. तर बाय सर्वांना.